उद्या मानपाडा येथे सर्वपक्षीय संरक्षण समितीच्या वतीने लाक्षणिक आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. याचं नेतृत्व अध्यक्ष बाळ्यामामा करणार आहेत. तरीसुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो का हा लढा सुरुवातीपासून ज्याने केला ते स्वर्गीय रतन म्हात्रे साहेब आणि त्याचप्रमाणे मधल्या काळामध्ये दिबा पाटील साहेबांनी सुद्धा याचं नेतृत्व केलं होतं. पण एकदा सर्वपक्षीय ही समिती असल्याकारणाने जनतेचं एकमत आहे, सगळ्या नेत्यांचं एकमत आहे. असं मधल्या काळामध्ये हा मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब कैलासवासी यांच्याकडे प्रकरण गेल्यानंतर त्यांनी एका दिवसामध्ये निर्णय घेऊन हे गावं वगळली होती. काळात मी स्वतः निवेदन दिलं होतं. त्यावेळेचे नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि ते पालकमंत्रीसुद्धा होते. त्या अनुषंगाने बैठक लावून 27 गावं वगळण्यासंदर्भातली चर्चा करण्यात आली. पण त्यावेळेस 18 गावं वगळली आणि 9 गावं महापालिकेत ठेवली. त्यानंतर तथाकथित मंडळी कोर्टात गेली आणि कोर्टात गेल्यानंतर आता सुप्रीम कोर्टामध्ये हा प्रकरण चालू आहे आणि सुप्रीम कोर्टात आमची समितीसुद्धा त्या ठिकाणी अप्रोच झालेली आहे बाळ्यामामा यांच्या अध्यक्षतेखाली. आणि त्या अनुषंगाने आजसुद्धा सुप्रीमचा निर्णयसुद्धा झालेला नाही, तरीसुद्धा इथे महापालिकेच्या या घडामोडी इलेक्शन संदर्भात चालू आहेत. पण आत्ताच्या सरकारने हा रेंगाळे टाकलेला जो कार्यक्रम आहे त्यालासुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. सरकारचं काम आहे जनतेला न्याय देणं. म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो, या पंचक्रोशीच्या सगळ्या समित्या आहेत वेगवेगळ्या, त्यांना आव्हान करतो आणि सर्व नेत्यांना सुद्धा सर्वपक्षीय आवाहन करतो की सामाजिक बांधिलकी म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. हा आपला अस्मितेचा प्रश्न आहे, हा आपल्या पुढच्या भविष्याचा प्रश्न आहे, हा आपला न्याय हक्काचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण एकत्र येऊन या लढ्यामध्ये उतरून हा लढा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारचं डोळे उघडण्यासाठी आपण भक्कम एकत्र येऊन एकजूट दाखवली पाहिजे, अशी सगळ्यांना मी जाहीर आव्हान करतो. धन्यवाद. जय हिंद, जय दिबा, जय रतन म्हात्रे, जय आगरी कोली, जय भूमिपुत्र.